Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
nandurbarमध्ये 10 वर्षीय साकिब कलीम शेखचे रमजानमधील उपासनेचे कौतुक. नंदुरबार येथील 10 वर्षीय चिमुकला साकिब कलीम शेख याने रमजान महिन्याचे संपूर्ण रोजे ठेवून समाजात एक अनोखा संदेश निर्माण केला आहे. इतक्या लहान वयात त्याने केवळ रोजेच पालनच केले नाही, तर पूर्ण महिनाभर नमाज पठणही पूर्ण केले. त्याच्या या अतुलनीय श्रद्धा आणि समर्पणामुळे संपूर्ण नंदुरबारमध्ये त्याचे कौतुक होत आहे. साकिबच्या या कार्याची दखल घेत त्याच्या आईवडिलांसह आजोबा, संपूर्ण कुटुंब आणि मित्रमंडळींनी त्याला पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आपल्या मुलाच्या या समर्पणाबद्दल साकिबचे कुटुंबीय अभिमान व्यक्त करत असून त्याच्या या कृतीने समाजातील इतर मुलांनाही प्रेरणा मिळत आहे. स्थानिक नागरिकांमध्येही साकिबच्या या कार्याची चर्चा आहे. इतक्या लहान वयात रमजानचे नियम पाळणे आणि नमाज पठण पूर्ण करणे हे खरोखरच प्रेरणादायी आहे, असे साकिबचे मोठे काका मुख्तार शेख यांनी सांगितले. साकिबच्या या कार्याने नंदुरबारमध्ये एक सकारात्मक संदेश पसरवला असून त्याच्या या प्रयत्नांचे सर्व स्तरांतून स्वागत होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.